दिनांक चोवीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी बेलगंगा प्रतिष्ठान चाळीसगाव संलग्न कोठली येथील कैलासवासी गुलाबराव जगन्नाथ सोनवणे माध्यमिक विद्यालय येथे स्नेहसंमेलन संपन्न झाले. कार्यक्रमाचे अध्यक्ष केंद्रीय मंत्री इथेनॉल मॅन अण्णासाहेब एम के पाटील हे होते, तर प्रमुख पाहुणे एल टी चव्हाण सर, संचालक आबासो Dilip Mansaram Patil school committee chairman, तसेच आबासो बापूराव जगन्नाथ सोनवणे व्हाईस चेअरमन, श्री अण्णासो एस टी पाटील संचालक, माजी मुख्याध्यापक अ the Pardeshi sir, Sopan Nikam sir, तसेच शाळेचे मुख्याध्यापक के झेड चव्हाण, विनायक पाटील, भगवान पाटील, पोलीस पाटील अतुल पाटील, तालुका पत्रकार श्री लक्ष्मीकांत देसले व्यासपीठावर उपस्थित होते. यावेळी अण्णासाहेब एम के पाटील यांच्या हस्ते दीप प्रज्वलन करण्यात आले. यावेळी संस्थेचे माजी आजी पदाधिकारी, आजी माजी मुख्याध्यापक, स्कूल कमिटीचे आजी माजी चेअरमन, व्हाईस चेअरमन, सदस्य, ग्रामपंचायत आजी माजी सरपंच, उपसरपंच, सदस्य, विकास सहकारी सोसायटीचे आजी माजी चेअरमन, व्हाईस चेअरमन, संचालक, दूध डेअरीचे आजी माजी चेअरमन, व्हाईस चेअरमन, संचालक मंडळ, गावातील ज्येष्ठ नागरिक व विद्यार्थ्यांचे माता पिता या कार्यक्रमाला उपस्थित होते. यावेळी अण्णासाहेब एम के पाटील व पदाधिकारी यांचा सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमाला विद्यार्थ्यांनी राम आगमनाचे स्वागताचे मूक अभिनय, छत्रपतींचा जन्म सोहळ्याचे सादरीकरण, देशभक्तीपर गीते, लावणी नृत्य, देवीचा जोगवा व तात्या गँग ने रिमिक्स सादरीकरण सादर केले होते. या कार्यक्रमाचे व संस्थेचे स्तुती सुमने उधळत कौतुक यावेळी अण्णासाहेब पाटील यांनी केले. तर सूत्रसंचालन भोसले सर, सौ सुनंदा मॅडम यांनी केले, तर आभार परदेशी सर यांनी मानले.
कोठले येथील गुलाबराव जगन्नाथ सोनवणे माध्यमिक विद्यालयात बेलगंगा ग्रामीण प्रतिष्ठान चाळीसगाव यांनी कोठली येथे भाड्याच्या खोलीत व शेणाने सारवलेल्या जागेत एक शैक्षणिक रोपटं लावलं होतं. त्याचा एक मोठा वटवृक्ष आज झालेला आहे. आज शाळेचे पाच ते दहा वर्ग चालू आहेत. आज शाळा डिजिटल झाली आहे. तसेच माझी शाळा सुंदर शाळा मुख्यमंत्री या योजनेत सुद्धा आपल्या या शाळेने भाग घेतलेला आहे. तरीच या वटवृक्षाला बहरण्यात जो मोलाचा वाटा आहे तो खरा म्हणजे निवृत्त मुख्याध्यापक श्री आद परदेशी सर, सोपान निकम सर व आता जे धुरा सांभाळत आहेत आपले Chavan sir, K Z Chavan sir यांचा यात मोलाचा वाटा आहे. तर या शाळेचे आपले जे चेअरमन आहेत व माजी केंद्रीय मंत्री व इथेनॉल मॅन अण्णासाहेब एम के पाटील यांनाच आपण विचारूया की तुम्हाला या शाळेबद्दल काय वाटतं. अण्णासाहेब नमस्कार.
नमस्कार. खरं म्हणजे ग्रामीण भागामध्ये अतिशय उत्कृष्ट मुलं घडवण्याचं काम ही शाळा करते. इतकंच नव्हे, या शाळेचे अनेक विद्यार्थी वेगवेगळ्या पदावर गेलेले आणि खरं म्हणजे यांच्यामध्ये खूप कला आहे, खूप चातुर्य आहे, खूप विचार आहे आणि खूप हुशार आहे. आणि ते मोठ्या पदावर गेल्यानंतर आम्हाला समाधान वाटतं. किंबहुना एकदम एकदम सारवण्यापासून चाललेली ही शाळा आज कॉन्क्रीटमध्ये चांगल्या पद्धतीने असून सगळ्या लोकांचं सहकार्य, विशेषतः सर्व आजूबाजूचे परिसरातले लोक आणि सगळे पदाधिकारी, सगळे संस्थांचे चालक यांनी खूप सहकार्य केलं. त्याचप्रमाणे आमचा स्टाफ खूप चांगला स्टाफ असा आम्हाला ग्रामीण भागातला मिळाला. ज्यांना ग्रामीण भागाची जाणीव आहे त्यांनी त्या पद्धतीनं मेहनत घेऊन ही सगळी मुलं घडवण्याचं काम केलं. हे ते सगळे गुरुजन आणि जे विद्यार्थी आहेत त्यांनी सुद्धा खूप लक्ष घालून चांगल्या पद्धतीनं अभ्यास करून ही सगळी मिळवलं. यामध्ये सगळे संस्था चालक सुद्धा आमचे अतिशय माझे सहकारी यांनी सगळ्यांनी लक्ष घातलं. हे फक्त संस्थेचं काम नाही, पण हे सगळ्यांनी सहकार्य केल्यामुळे याचा वटवृक्ष झालेला आहे.
खरोखरच अण्णासाहेब, आपलं ल- लक्ष या संस्थेवर नेहमी असतं, असं लक्ष नेहमी ठेवा व आमची स- संस्था लवकरात लवकर देशात एक नाव कमवेल अशी मी आशा बाळगतो. धन्यवाद.